आपला देश विकसित राष्ट्र होण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असल्याचे दावे केले जातात. मात्र अजूनही महाराष्ट्रातील ग्रामीण भागात मूलभूत सोयी सुविधा पोहोचलेल्या नाही. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील लहाण्याची वाडी येथे गिरिजा नदीवर पूल नाही. त्यामुळे पावसाळ्यात शालेय विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना येथे दैनंदिन दळणवळणासाठी पर्यायी रस्ता नसल्याने थर्माकोलवर बसून जीवघेणा प्रवास करावा लागतो. त्यामुळे या ठिकाणी पूल बांधण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अनेक वर्षांच्या या महत्त्वाच्या मागणीकडे शासन दुर्लक्ष करत असल्याने आतापर्यंत 3 जणांचा या नदीत बळी गेला असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
मी सध्या आता 11वीला शिकतो new high school पाल्ला आणि आमच्या इकडनं 25 ते 30 विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेला शिकतात. त्यांना थर्मासच्या साहाय्याने ने आण करण्याचं काम मी आज सध्या करतो.
हं,
त्यांना दुसरा मार्ग नाही, त्यामुळे त्यांना इथनं नेऊन आणून सोडणं लागतं.
हं, हं,
त्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचा जीव मुठीत धरून ते जातात, येतात. आम्हाला पाणी आला तर समजा नदीचे दोन्ही पात्र भरून गेले, त्याचं पण काही हे नाही होत. आम्हाला मग 8-15 दिवस शाळा बंद ठेवून लागते छोट्या मुलांची.
हं, हं.
25 ते 30 विद्यार्थी इथनं शाळेत जातात. आमच्या समजा इकडं 3-4 वस्त्या आहे, त्या वस्तीत कमीत कमी 1000 ते 1500 लोकसंख्याची वस्ती आहे.
बरं. काय मागणी मग नेमकं प्रमुख मागणी?
इकडं पूल व्हावा अशी आमची मागणी आहे. आम्हाला दुसरा मार्ग नाही काही. आणि आम्हाला इथनं कधी आरोग्याची गरज पडली, समजा कोणी आजारी पडलं, आमचं गाय वगैरे माणसं यांना पण थोडा त्रास होतो आम्हाला.